होतं.
तिने ह्याच्यात दिवा लावला, हे ते मग इथून काडी इथं आणली आणि
मी काळी घातली आणि इथं लावत
हम्म.
इथं पेटलं, इथं पेटलं.
होतो तर हे भेटलं.
बडका झाला काय केलं असतं? बरेच आपण ते आणून त्याला आणावंच लागल.
मग
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज इकडे आलेला आम्ही, तुम्हाला माहितीच आहे नवीन घरामध्ये आणि बऱ्याचशा अडचणी चालू होत्या. त्याच्या अडचण एकावर एक एकावर एक एका मागून एक चालू आहे ना. काय करताय?
नमस्कार.
नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर नमस्कार घेतला यायचं, एक दिवस आड आहे ना.
हो,
सामान लावला, थोडंसं राहिलं, कारण जे कपाटात हां कपडेच राहिले फक्त आता, कारण थोडीशी जी आहे कपाटाची अडचण होती, ती अडचण आता सॉल्व्ह झाली.
काही राहिलं लावायचं. हो, कपडे राहिले लावायचं. हो हो.
म्हणजेच जे कपाट आहे राहिलेलं होतं ते वरच्या सारचं ते घेऊन गेले, तर त्याच्यामुळे आता कपडे वगैरे सर्व व्यवस्थित ठेवता येते राधिकाला.
आता व्यवस्थित ठेवायचं.
आणि काल काय लावलं भांड्याचं घर? कु काय काय केलं, कुठलं कुठलं सामान लावलं काल?
हम्म, रॅक काल रॅक लावली, आज क- हे ला रॅकमध्ये लावायची राहिली कपाटमध्ये.
कपाटात कपडे लावायचे आहेत.
हां,
आणखी
किचनमधलं आवरलं थोडं.
किचनमधलं काल तिचा विषय चालू होता की बा दाखवाव की नाही दाखवाव, कारण किचनमध्ये खूप सारा पसारा होता, खूप म्हणजे खूप होता, पण तरी बऱ्यापैकी कमी झाला, कारण तिकडे जे सर्व भांडे जे होते ते तिकडं लागून गेले.
हां, आता कमी. हम्म,
<clears throat> आता जे आहे बाहेरचे कपडे वगैरे सर्व ते लावता येईल.
हो,
बरंच आहे, बऱ्याच जणांनी कमेंट केली किंवा तुमचं घर दाखवा, पण आता घरही नेमके दाखवायला वेळ लागणार आहे, कारण दोन दिवस झाले हां इलेक्ट्रिशियनच्या मागं आहे, फॅन वगैरे फिट करायचा, बोर्ड लावायचे आहे, बरंच लाईट पण लावायचे आहे, एक दोन थोडंसं आहे, बाकी जे आहे ते सॉल्व होत आहे.
खूप खूप सारं चांगलं
आणखी इकडं रेसिपीला सुरुवात केलीच होती. काय करणार होती नाश्त्याला?
पण नाश्त्याला आलू बोंडे करायचे, रस्सा आलू.
रस्सा आलू आहेत
हम्म.
आणि इकडे त्यासाठी तयारी चालू आहे.
आई चिरून देते.
कांदा सांबार वगैरे सर्व जे लागते आलूबोंड्यासाठी, पण आलूबोंडे तयार करायच्या वेळेवरच
हम्म. गॅसचं काम निघालं,
हां थोडंसं जे आहे
लीकेज होतं काय काय.
थोडंसं पाहिलं असेल तुम्ही, बंद वगैरे होतं कालच आपली जी आहे गॅस शेगडी.
हम्म. तर त्यामुळेच ते
आणि थोडंसं ते काय वेळेवरच तिकडं एक जण आला की बा गॅस वगैरे दुरुस्त करणार आले होते, शेगडी वगैरे थोडंसं जे आहे ते टाकून देणार होतं. काय टाका. तर मित्रांनो बघा, थोड्या वेळा आधीच जे होतं गॅस दुरुस्त करणारवाले आले होते, शेगडी वगैरे सर्व दुरुस्त करण्याचं, तर त्यासाठी इकडे दाखवणं चालू होतं राधिकाचं. आणि रेसिपी काय चालू होती
का रेसिपीचं म्हणता तुम्ही, पहा बरं गॅस कसं होतंय. एवढी भीती वाटली मला त्याच्यात नाही का माचीस पण नाही, माचीस लावली तर पहा हे काय झालं, पूर्ण बाहेर आला तर गॅस. मी फुकेनं फुकलं म्हटलं हे.
आता काय सांगावं ते, अचानक असं घडलं इन्सिडंट की खूप अंगावर आलं असतं.
मग तुम्हाला आता कळायला पाहिजे.
थोडीशी जी चुकी आहे ते आम्हाला खूप महागात पडली असती. किंवा आम्ही म्हणत होतो की एक चालू आहे एक बंद आहे, पण एका याच्यावर काम होत आहे, पण थोडंशामुळे आता व्हिडिओचा नाश्ता जे आहे ते पूर्ण हे पडले असते, काय म्हणतात आलू बंडे आम्हाला महागात पडले असते. कारण दाखवायच्या नादात नाही कालपासून चालू होतं की बा व्यवस्थित करायची आहे, पण ते असं वाटलं की एक व्यवस्थित आहे, पण इकडं दिवा लावायला वगैरे आली होती राधिका.
मग
हे बघा
आता मी तर करतच नाही, मी आताच सांगितलं.
दिवा आहे तिथं
दिवा लावायला गेले माचीस पण नाही आणली. मला सांगा काय करायचं.
भडका झाला ना ते
माचीस. अरे पण मी म्हणतो दिवा जे आहे ते गॅसपाशी कशाला न्यायचा.
आईले विचारा ना काय नाही फुकलं होतं.
आता लायटरचं जे आहे माचीस आलं ते बघा, दिवा लावायला इकडे घेतलं आणि माचीस पावर आली ती किंवा लायटर वगैरे जे आहे गॅसपाशी लायटर लावायचा आणि दिवा लावायचा असं चालू होतं.
बरं नाही, तिने ह्याच्यात दिवा लावला, हे ते मग इथून काडी इथं आणली, हे इथं पेटलं, इथं पेटलं.
मी काळी घातली आणि इथं लावत होतो तर हे भेटलं.
तर बघा असं जे होतं हे चालू होतं, याचं ते थोडंसं ढिल्लं झालं होतं
मग नंतर तिथून
हा,
बटन ते फिरू फिरू, त्याच्यामुळे थोडंसं जे आहे पूर्ण वाचलं होतं. कारण एक्झॅक्ट मी मतलब बघा इकडे काय चालू आहे बाहेर, कारण ते कपाट पण शिफ्टिंग वगैरे चालू होतं.
नाही
तिकडे गेलो तेवढ्या टायमात नाही
त्याची काही होती.
इथं जाय झाला ना रे, इथं जाय झाला ना. मग मी घाई घाई गेली, खालून बंद केलं.
हां हे इथून लिकेज झालेलं होतं, ते लिकेज झालं असल्यामुळे डायरेक्ट जे आहे गॅस चालू केला इथून आणि माचीस लावायला गेले तर तेवढ्या टायमामध्ये भडका वगैरे झाला.
हो,
आता एवढं मोठंच प्रॉब्लेम झाला, काय करणार आहे. खूप मोठी अडणी टळली असं म्हटलं चालते. नवीन घर जे आहे आपल्याला पूर्ण महागात पडलं असतं, काय करणार आता,
देऊन दे हे, त्याच्यामध्ये दुसरी घेऊन.
दुसरीच आणावं लागणार, दुरुस्त करायला नाही परवडत ते.
हो, नाही
ते काय आपण टाइमपास पुट्टे आणले असं वाटतं चांगले निघाले, मग ते खराब निघाले.
हां चांगली निघेल असं वाटलं.
किती कुटाने रे काय.
आता काय करणार वेळेवर की बा काय आणावं म्हटलं, एवढं मोठं हे झालं प्रॉब्लेम, गॅस काही पेटूच नको आजच्या दिवस,
हा, नाही राहू दे आता,
नाही
जोपर्यंत नवी येणार नाही तोपर्यंत याला हात नाही लावायचं.
ते नळी काढून टाक त्याची.
नाश्त्याला वगैरे लगेच गेलो आणि नाश्त्याला पण थोडंसं वडे वगैरे आणले चांगले. पण आता हे शेवटी आई म्हणे की बा काहीच करू नको, तू जा लवकर आणि पार्सल घेऊन ये आपल्याला काहीतरी
मग
मग काय काढून टाका.
नाश्त्याला.
मग लावतो खरंच
आणि इकडंच चालू होतं याचं काय आलू कोंडे बघ, इकडे रेसिपी सर्व तयार केली होती इकडं.
हे रेसिपी तयार केली.
म्हणजे आलू वगैरे पेस्ट काढलं होतं, कांदा घेतला चिरणं होतं आईचं चालू. खरंच
काय करायचं?
काय करावं काही समजत नाही आता.
घेऊन जाय हे कट्ट्यात घालून ते देऊन देईन, दुसरी घेऊन ये नवीन. आता हिच्या घराचंच पडून होते, हे घेऊन दे पत्र्यावरच्या.
आणि लाईनवरची शेगडी लावतो म्हटलं ते पुरत नाही, त्याच्यावर जन्माचे भांडे नाही बसत,
थोडंसं एक बटन खरं.
नाही.
हां, कालपासून प्रॉब्लेम चालू होता तेच.
मग पोळ्या नाही होत त्याच्यावर. मग
आलं तसं तेच तर आहे काय अर्ध्या बटन
हो,
त्याच्यावर भाजी होते, पोळ्या विकतच्या आणल्या तर ते चांगल्या नाही लागू.
राहिला.
आपण कसं घरचं खातो नेहमी.
हा, ते सवय पडली घरचं खायचे, ते आपल्याला गोड नाही लागत.
हां,
काल पोट भरलं असं,
हा.
काल वाटलं की बा व्यवस्थित गॅस वगैरे आपण ते शेगडी दुरुस्त करून आणू किंवा मग नवीन आणू. पण आजचं आज ठरलं होतं की आज दुपारी एक तर दुरुस्त करू किंवा घेऊन येऊ, असं चालू होतं. पण तेवढ्याच टायमात
ते फुगल्यानंतर असं लाटलाट जी करत होतं. बापरे म्हटलं एवढं बेकार काम होतं.
ते जायच आलं ना बाहेर, कसं काय आलं पाहिजे ते जाय.
हो ना.
नाही.
नाही ते काय झालं, ते नाही तुम्ही दाखवली ते शेगडी, तुमचं बरोबर आहे.
आणि इकडे तो पण इकडं कापणं पण चालू केलं होतं, डाळिंब वगैरे सेब
शेगडी दाखवली आणि त्यांनी का काय केलं, नट ढिल्लाच ठेवला तो
हे गाई गाई हे बाई दाखव.
बहुतेक. हां, शेगडी दाखवायच्या नादात नाही की बा शेगडीवाला आला आहे.
आपण चांगलंच काम केलं की तुम्ही दाखवलं हे की हे चांगली करायची आपल्याला,
हो,
हा.
ते दाखवलं त्यांनी ढिल्लाच नट ठेवला.
हाय ढिला थोडा त्यानं हे काढायचं काहीच काम नाही त्याचं, त्यानं हाय बी काढला ढिला करून टाक.
एक तर आपण दाखवलंच नव्हते पाहिजे त्याला, कारण ते व्यवस्थित बोलत नव्हतं ना.
नाही.
तेच तर.
हां, आणि त्याचं जे आहे काहीच्या काही बाजूवर रेट सांगितले होते दुरुस्त करायला आलं तर, त्याच्यामुळे आपण ते कॅन्सल केलं.
हो.
आणि लगे राधिका इकडे आली आणि चालू करून बघतो तर काय, राधिका ते दिवा लावायला गेली खरं तर.
हे फिट बसत नाही, त्याच्यातून जाय होते पूर्ण निघते, हे याच्यात पण निघते एका, आणि ते कट्ट्यात घालून दे.
आणि इकडे देवपूजा चालूच होती तिची रांगोळी वगैरे काढून.
पण मग त्यासाठीच तिनं ते हे केलं ना, दिवा लावला ना.
किती बेकार काम आहे. थोडंसं प्रॉब्लेम अंगावर आला असतं आपल्या.
दुसरेच घेऊन आहे आता, ते काहीच नाही.
दुसरं घेऊन येऊ डायरेक्ट.
मी लावतच नाही त्याच्यात.
हां,
नको लावूच नको, हे काही फायदा नाही लावून. काय करतोय बस का हे मला टाकतोयच नाही.
नाही रो.
ते काढून घे सर्व सामान.
काढलं.
आणि काल ते मिक्सरचे भांडे पण तुटले वाटते.
काय गॅसचं वेगळंच काम.
मिक्सरचं काय झालं होतं?
मिक्सरचे भांडे दोन बिघडले का?
दोन भांडे बिघडलेले आहे.
हा की नवीन
एक तिसरं काढलं ते ना त्याने.
नवीन काढलं.
नवीनवाला तिसरं राहिलेलं.
आता दोन चार आले म्हणून, दोन तीन आले म्हणून काही नाही.
ते मिक्सरचं जाते, ते मिक्सरचं चालून जाते.
एक आपल्या घरचं होतं, दोन तिले आले, ते दोन्ही बिघडले
मिक्सरचं बरं जाऊ दे, ते चालून जाते, पण हे काय करायचं याचं?
हो ना, हे मोठं लय मोठं संकट होते.
हे लय मेन वस्तू आहे ना.
मग.
ठीक आहे, जाऊ दे. आता मी आज घेऊन येतो दुस दुसरं नवीनवालं.
नवीनच आहे तर देऊन टाकेल नवीन देऊन टाकेल तिकडे काय करते असं.
हां, आज नाश्ता वगैरे करून घेऊ आता हे. ठीक आहे, थोडंसं झालं ते झालं, लढून काही फायदा नाही आता. आई, आईचं इकडे काय करताय बाबा, काय चालू आहे आई? काय झालं, काऊन करताय तुझ? बोलायला तयार नाही कधीच बरोबर. कोण नाही बोलत आहे? अरे काय तर बोल. ठीक आहे सर,
जाऊ दे, बाळका झाला काय केलं असतं. बरेच आपण तयार नव्हत्या लाडालाच लागत.
मग
काही पण आपलं ठीक आहे, जाऊ दे आता, जाऊ दे, काही नसतं होत त्याला, होऊन जाते.
मी तर करतच नाही आता.
काहीच करू नको, पाऊस काही ना काही होईलच. थोडीशी चुकी आपल्याला मागात पडली असं. ओके, आता बरेच वेळ तुम्ही म्हणसाल की तेच ते येत आहे, पण आज काय बोलावं काही समजत नाही नेमकं. ठीक आहे, चला. ओके, का घरचे घेऊन यायचे?
सगळेच बरोबर आहे. घरची हिजवी नाही तर मग ती दुसरी देऊन देते, दुसरी घेते.
ओके ठीक, चला भेटूया मित्रांनो, बाय बाय. तर असं आहे मित्रांनो, आजचं जे आहे, आजकाल कसं कोणावर विश्वास ठेवता येत नाही आहे, कारण ते एकदा ते शेगडी कुठून खुललेली होती, काहीतरी ऑफरमध्ये होती ना ती.
हम्म. ऑफरमध्ये तिकडं घेतले होते आपण गावी.
हम्म.
एक कुकर आणि ते काय खुलं ते.
कुकर शेगडी अजून एक काहीतरी होतं.
हम्म. तीन आयटम होते त्याच्यात. कुकर पाच लिटरचा होता.
हम्म. आणखी
म्हणजे ते पंधराशे रुपयाला मिळलं ते.
हां, कुकर आणि शेगडी,
शेगडी, कुकर आणि एक कढई होती.
कढई, असं तीन आयटम पंधराशे रुपयाला खुलले होते.
हां.
तेव्हा चांगलं वाटलं की बा आपल्याला जे गॅस शेगडी खुलली, खरं तर पंधराशेच गॅस शेगडी आहे, पण ते ऑफरवाली होती.
हम्म. हां.
हम्म.
ते काय आतमध्ये
पण ते आपल्या
मग
पाहिलं नाही.
आपल्या जीवावर आलते ना, आपण आणले ते जीवावर भेटले ते.
जीवावर बेतली असती ऑफरची, ते ऑफर. आणि पुन्हा त्याच्यानंतर आता कसं आहे, हे ऑफरचं झालं की
हो
हम्म.
बा कधी काय खुलते, कधी कोणती वस्तू चांगली असते ओरिजिनल, कोणती नकली असते,
हो
मग तेच.
किंवा काय वस्तू भरोसा नाही ठेवता येत खुललेल्या ऑफरवर.
नकली निघाले ते.
आणि ते होत नाही पुन्हा एक तर आपलं हेही असते किंवा आपल्या घरासमोर दारासमोर दुरुस्त करणारवाले येतात.
हो.
हम्म.
तर आपण दुरुस्त करायचा प्रयत्न केला तो.
तर ते वेगळंच झालं.
थोडंसं म्हटलं दुरुस्त वगैरे करावं होईल, पण आता ते ते पण भरोसा नाही राहिला ना. किंवा पहिले जे चालू होते एक व्यवस्थित किंवा हां व्यवस्थित चालू आहे, पण ते दुसरं ॲटोमॅटिक इचकली, बंद
ते त्यांना ते हिसकून ठेवले, ते त्यांनी हिसकून हिसकून ठेवले.
नट
पडली ते.
हो.
ढिल्ला करून ठेवला.
पण आता ॲक्च्युअली कसं आहे, राधिकाचं इकडे चालू होतं की पहिले तर करायचं नव्हतं मागं पुढे चालू की बा करावं की नाही करावं, पण ते दिवा लावायला गेली, आता काहीच काम नव्हतं दिवा लावायचं तेवढं, तिथंच जा आणि करा, पण ते माचीसमुळे थोडंसं पेटून घ्यायचं होतं.
तिलेच काय माहीत आहे, तिलेच काय माहीत आता की दिवा लावल्यानं असं होईन म्हणून.
हं.
ते बाहेरच्या त्यानं पेट धरला बटनानं.
भेटणार.
हम्म.
तर तुम्ही खरंच तुम्हाला जर शेगडी घ्यायची असली तर पाहूनच घ्यायची शेगडी कधी पण. आतमध्ये लिकेज असतं.
हं, आतमधलं <coughs> नळ्या जे असतात ते व्यवस्थित नसतात.
हम्म, त्यामुळेच तर.
सर्व बघून. आजची देवपूजा आता.
देवपूजा केली मी, दिवा राहिला.
ओके, दिवा देवपूजा झालेली आहे, दिवा वगैरे लावायचा राहिला होता शेवटी, त्यामुळेच असं झालं. चला आता हे पुढे असं घला घडायला नाही पाहिजे.
आता काही जण म्हणतील पहिले दिवा लावत असते नंतर देवपूजा करत असते, तू उलटं केलं म्हणून उलटं झालं.
ते एक म्हणता येईल.
तसं काही नसते.
हो, आता काही काही जण थांबूनही लावतात ना.
आता तिकडे शेगडी दुरुस्त करायला नेलती म्हणून.
तुला कसं उठायचं जीवावर येते ना ते, तुला वाटलं बसले मी तर पहिले पहिले पूजा वगैरे करून घ्या, लगेच दिवा लावा, असं पण झालं असेल.
तसं नाही आहे.
त्रास होते उठायला बसायला, त्याच्यामुळे होऊ शकते ना,
माझी संपली होती वेळेवरच. काय करणार?
म्हणूनच व्हिडिओ माझी संपली, दिवा लावा तिकडे. चला मित्रांनो, आता असं झालं आमच्यासोबत, असं घडायला नव्हतं पाहिजे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.